नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या Asia Cup स्पर्धेचा सतरावा हंगाम खेळवला जात आहे. या स्पर्धेत यंदा सर्वाधिक म्हणजेच आठ संघ सहभागी झाले आहे. तर आज आपण Asia Cup स्पर्धेचे आतापर्यंतचे सर्व विजेते संघ तसेच सर्वाधिक वेळा Asia Cup जिंकणारा संघ कोणता ते आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, Asia Cup स्पर्धेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरुवात झाली होती. यामध्ये सर्वाधिक वेळा विजेतेपद पटकावणारा संघ भारत आहे, ज्यांनी आठ वेळा ही स्पर्धा जिंकली आहे. त्यानंतर श्रीलंका सहा विजेतेपदांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर पाकिस्तानने दोन वेळा विजेतेपद पटकावले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार दहा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीसमध्ये भारतीय संघ विजेता ठरला होता. तर श्रीलंकेने एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार चौदा आणि दोन हजार बावीस आशिया चषक जिंकला होता. त्यानंतर पाकिस्तानने दोन हजार आणि दोन हजार बारामध्ये Asia Cup जिंकला होता. तर मित्रांनो, चालू असलेला दोन हजार पंचवीस Asia Cup कोणता संघ जिंकेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.